एका ठिकाणच्या परिसरामध्ये काही तरुण हे मोबाईल वापरत असताना संध्याकाळी त्यांच्या मोबाईलवर एक मॅसेज यायचा आणि त्या मॅसेजमध्ये काही लिहिलेलं असायचं. त्यामुळं ते समोरचा जो तरुण आहे तो समोरून ज्या व्यक्तीचा मॅसेज आलाय, ज्या तरुणीचा मॅसेज आलाय त्या तरुणीला रिप्लाय करायचा आणि तिला भेटायला जायचा. ती तरुणीसुद्धा त्याला घरामध्ये बोलवायची आणि ठरल्याप्रमाणे सगळं काही करायची. तो तरुणसुद्धा तिच्यासोबत आनंद घ्यायचा, कारण की ती जी तरुणी आहे ती तरुणी त्या तरुणाला एक रक्कम सांगायची आणि तेवढी रक्कम देऊन तो व्यक्ती तिच्यासोबत सगळं काही करू शकत होता. आणि असं करता करता त्या परिसरामध्ये बरेच लोक त्या तरुणीकडे जात होते, पैसे देत होते आणि सगळं काही करत होते. आणि या सगळ्या गोष्टींमधून त्या तरुणांना मोठा आनंद मिळत होता. पण मात्र जेव्हा त्यांना खरी गोष्ट समजली तेव्हा त्यांना संपूर्ण प्रकार समजला, तेव्हा त्यांना समजलं की आपल्याला त्या तरुणीनं भोगळं केलंय आणि आपलं सगळं काही आयुष्य उद्ध्वस्त केलंय. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे झारखंडमधील सरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील. या परिसरामध्ये एक केशवारी नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारी एक तरुणी आहे, सृष्टी कुमारी, एकवीस वर्षाची. ती संध्याकाळी त्या परिसरामधले जे सुंदर सुंदर तरुण आहेत, जे पैशावाले लोक आहेत, या लोकांना मॅसेज पाठवायची व्हॉट्सअपवर आणि त्या मॅसेजमध्ये लिहिलेलं होतं की तुम्हाला जर मसाज करून घ्यायची असेल आणि सगळा काही आनंद मिळवायचा असेल तर आमच्या इथं या या ठिकाणी भेट द्या आणि अगदी दोन हजार रुपयामध्ये सगळं काही करून घ्या. आणि त्यासोबत तिचे फोटोसुद्धा असायचे. मग ते फोटो पाहून ते मॅसेज वाचून ज्यांना ज्यांना त्या क्षेत्राची आवड आहे, ज्यांना ज्यांना त्या गोष्टी करू वाटतात असे लोक त्याच्यावर लगेच क्लिक करायचे, दिलेल्या नंबरवर मॅसेज करायचे, रिप्लाय करायचे, कॉल करायचे आणि त्या ठिकाणी जाऊन बुकिंगसुद्धा करायचे. आता या परिसरामध्ये अनेक लोकांना मॅसेज पाठवल्यानंतर काही लोक तरी त्या ठिकाणी जात होते आणि त्या तरुणीसोबत सगळं काही करत होते. आता ती जी तरुणी होती ती फक्त एकवीस वर्षाची होती आणि तिचं त्याच परिसरामध्ये मसाज सेंटर होतं, स्पा सेंटर होतं. आता त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्यांना ज्यांना मॅसेज पाठवलेत ते तरुण त्या ठिकाणी यायचे, कपडे काढायचे, मसाज करून घ्यायचे आणि अगदी सगळं काही करून त्या ठिकाणाहून यायचे आणि ठरलेली जी रक्कम आहे ती रक्कमसुद्धा द्यायची. आता सगळं काही व्यवस्थित झालंय, त्यांना मज्जा आली आहे असं म्हणून ते मुलं, ते तरुण त्या ठिकाणाहून निघून जायचे. पण मात्र जेव्हा ते त्या ठिकाणाहून गेले, दोन चार दिवस उलटले, तेव्हा त्यांच्या मोबाईलवर दुसरा एक मेसेज यायचा, दुसरे फोटो यायचे आणि व्हिडिओ यायचे आणि त्यामध्ये तेच मुलं, तेच तरुण त्यामध्ये भोगळे झालेले होते. त्यांचे त्या पद्धतीचे फोटो आणि व्हिडिओ त्यांना मोबाईलवर दिसू लागले. आता ते सगळं बघून त्यांना सुद्धा एक मोठा धक्का बसू लागला की हे त्यांच्यासोबत काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय आणि त्यांची फसवणूक झाली. तरुणींना त्यांना त्या ठिकाणी बोलून भोगळं केलंय आणि सगळं करत असताना त्यांचे फोटो काढलेत, व्हिडिओ काढलेत आणि हे सगळं काढून त्यांना आता ब्लॅकमेल ती तरुणी करत होती आणि ती तरुणी पैसे मागत होती. आता यामध्ये भीती होती, समाजामध्ये नाव खराब होईल, व्हिडिओ जर सोशल मीडियावर व्हायरल झाले तर इज्जत जाईल, अशा विविध गोष्टी त्या तरुणांना वाटायच्या. म्हणून ठरलेली रक्कम ते त्या तरुणीला द्यायचे आणि तरुणीला देऊन ते प्रकरण तिथंच मिटवायचे. बघता बघता अशा अनेक तरुणांना गंडा त्या तरुणीनं घातला होता, अनेकांना चुना त्या तरुणीनं लावला होता. पण मात्र एका तरुणाकडं पैसे नव्हते, तिनं केलेली जी रक्कम डिमांड होती ते तो पूर्ण करू शकत नव्हता. म्हणून त्यानं तात्काळ त्या ठिकाणचं जो पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जाऊन त्या तरुणीविरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आता पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं त्या तक्रार नोंदवून घेतली आणि ती जी तरुणी आहे आरोपी, तिचा शोध सुरू केला. आता शोध सुरू केल्यानंतर डम्मी ग्राहक, डम्मी कस्टमर त्या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि त्याच्यासोबत सुद्धा त्याच पद्धतीनं सर्व काही झालं. मग पोलिसांनी रेड मारली आणि ती जी तरुणी आहे सृष्टी ना कुमारी नावाची, तिला ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी केली. तेव्हा तिनं अजून एका व्यक्तीचं नाव सांगितलं आणि त्याचं नाव होतं विकास मंडल. विकास मंडल हा त्या सृष्टी कुमारीचा दीर होता आणि सृष्टी कुमारीचा जो नवरा होता सिकंदर मंडल, तो मात्र ते त्या ठिकाणाहून फरार झालेला होता. तो पोलिसांच्या तावडीत सापडला नाही आणि तो फरार असल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी या आरोपींकडून पाच मोबाईल जप्त केलेत, दहा सिम कार्ड जप्त केलेत आणि यामधून काही रक्कम सुद्धा जप्त केली आणि, आणि यांनी आत्तापर्यंत अशा अनेक तरुणांना चुना लावलाय, भोगळं केलंय असं सुद्धा या संपूर्ण प्रकरणामधून समोर आलेलं आहे. पण त्या ठिकाणचे जे एस पी आहेत दीपक कुमार शर्मा यांनी तिथल्या तरुणांना सावधान किंवा सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा केलंय आणि त्यांनी सगळ्यांनाच सांगितलंय की तरुणांनी, पुरुषांनी जर असं ऑनलाईन पद्धतीनं कोणी फसवणूक करत असेल, ब्लॅकमेल करत असेल तर मात्र तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती पोलीस स्टेशनमध्ये दिली पाहिजे, तक्रार दाखल केली पाहिजे. बदनामीच्या भीतीनं काही लोक हे पोलीस स्टेशनमध्ये जात नाहीत, म्हणून असं करण्याची ताकद, अशी करण्याची पद्धत त्या आरोपींची वाढत जाते, म्हणून ते असं अनेक लोकांना फसवत जातात. त्यामुळं गांभीर्यानं दखल घेऊन किती ब्लॅकमेल केलं तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली की पोलीस त्यांच्यावर कारवाई करतात आणि अशा आरोपींना अटकसुद्धा करतात. पण एकंदरीत हे जे ऑनलाईन फसवणीचं प्रकार आहे ते आपल्या राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अनेक तरुण पुरुष या संपूर्ण ऑनलाईन फसवणुकीचे शिकार होत आहेत, हे सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून अशा ज्या घडणाऱ्या घटना आहेत, अशा तुमच्या आजूबाजूच्या कोणासोबत घडल्यात का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.